राहुरी तालुका पोलीस ठाणे हद्दीत मृतदेह सापडण्याचे सत्र सुरूच. राहुरी तालुक्यातील आरडगाव परिसरात मुळा नदी पात्रात पुन्हा एका अनोळखी इसमाचा मृतदेह फुगलेल्या अवस्थेत आढळल्याने तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यात आरडगाव येथील स्मशानभूमीजवळील मुळा नदी पात्रात दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान सुमारे पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह नदीपात्रात पाण्यावर तरंगताना दिसून आला. स्थानिक नागरिकांनी पोलीस ठाण्यात माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार प्रवीण खंडागडे, संभाजी बडे, रोहित पालवे, चालक शंकूर सय्यद आदी पोलीस पथक तसेच सरपंच रवींद्र म्हसे, पोलीस पाटील लक्ष्मण जाधव यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन स्थानिक तरुण व रुग्णवाहिकेचा चालक सचिन दसाळ यांच्या मदतीने मृतदेह नदीपात्रातील पाण्यातून बाहेर काढला. मृतदेह पाण्यात राहिल्यामुळे पूर्णपणे फुगलेल्या अवस्थेत असून मृतदेहाची ओळख अद्यापही पटली नाही. राहुरी तालुक्यात बारागाव नांदूर येथे सुमारे सहा महिन्यापूर्वी एका अनोळखी इसमाचा मृतदेह हातपाय बांधून एका छोट्या ड्रममध्ये कुजलेल्या अवस्थेत मिळून आला होता. तर गेल्या पंधरा दिवसांपूर्वी राहुरी देसवंडी शिव परिसरात मुळा नदी पात्रात एका अनोळखी इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आला होता. बारागाव नांदूर व राहुरी देसवंडी शिव परिसरात आढळून आलेल्या दोन्ही मृतदेहाची अद्याप ओळख पटली नसल्याने दोन्ही तपासाला खीळ बसली. आज पुन्हा एक मृतदेह आढळून आल्याने तालुक्यात मृतदेह सापडण्याचे सत्र सुरूच असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. मात्र या घटनेमुळे तालुक्यात पुन्हा एकदा प्रचंड खळबळ उडाली आहे. Bureau report, R R Jadhav, Rahuri.